कर बारा राशी आहेत त्याच्या बाजूला. ती बारा राशीमध्ये सगळ्यात जवळची रास आहे कर्क राशी. आणि ती कर्क राशीवर जायला पाच हजार वर्ष लागतात. हे विमानाच्या गतीनं गेलं तर ताशी एक हजार किलोमीटरनं किती वर्ष लागतात? किती पिढ्या जातील बापू आपल्या? त्याच्या पुढे सत्तावीस नक्षत्र आहेत आणि सत्तावीस नक्षत्रातलं जवळचं नक्षत्र आहे कृत्तिका नक्षत्र. कृत्तिका नक्षत्रावर जायला चाळीस हजार वर्ष लागतात. कृत्तिका नक्षत्रावरचं चित्र जर आज आपल्याला दिसलं ना दुर्बीणमध्ये तर ते आजचं समजून नका, ते चाळीस हजार वर्षापूर्वीचं समजा. पण त्या ठिकाणी एक राक्षस राहत होता, शकटभंजन नावाचा राक्षस. आणि तो भारत म्हणजे या जगात येत होता आणि त्याचं खाद्य होतं ढग. तो ढग खात होता म्हणून साडेबारा वर्ष पाणी पडत नव्हतं त्या काळात. काय हा शकटभंजन योग, शकटभंजन राक्षस नष्ट केला तो राजा दशरथाने. राजा दशरथ सामान्य नव्हता. राजा दशरथ मनोवेगाने गेला आणि शकटभंजन नावाचा जो राक्षस आहे, जो योग आहे, तो नष्ट केला. तेव्हापासून बारा वर्षे पाऊस पडणं न पडणं बंद झालं, म्हणजे दुष्काळ कमी झाला. हे उपकार माना श्रीरामचंद्र प्रभूच्या पापाचे. कोणाचे? राजा दशरथाचे. चला, आणि त्याच्या भोवती चौसष्ट योगिनी आहेत. त्याच्या भोवती हा हे जे सर्व गोल आहे ब्रह्मांड, त्या एका ब्रह्मगोलापुरती सगळे स्टार म्हणजे सूर्य फिरतात. आपल्या सूर्यापेक्षा दोन दोन हजार पटीनं मोठे सूर्य आहेत. आपला हे एक ब्रह्मांड झालं आणि आपल्या या ब्रह्मांडाला गॅलॅक्सी म्हणतात. हिचं नाव आहे मंदाकिनी आकाशगंगा. कोणची आहे? मंदाय. अशा लाखो करोडो अनंत म्हटलं, काय म्हटलं? लाख म्हटलं तर त्याला एक एक आकडा झाला, पण अनंत म्हटल्यावर ज्याचं मोजमाप नाही, पण तो परमात्मा, त्या परमात्म्याला ज्ञानेश्वर महाराज नमस्कार करतात. ओम नमोजी आद्या, हा, त्या आद्य स्वरूपाला, त्या अनादि स्वरूपाला, त्या विश्वव्यापक स्वरूपाला माझा नमस्कार असो. आता नमस्कार आज सांगत नाही, कारण आपल्याला पूर्ण ओवीचं चिंतन करावं लागते. तो नमस्कार असो, पण तो त्याचं स्वरूप कोण वर्णन केलं? वेद प्रतिपाद्या. वेदाचा प्रतिपाद्य विषय भगवंताच्या स्वरूपाला जाणणं हा आहे.
वेदाने जे वर्णन केलं आजपर्यंत भगवंताचं वर्णन कोणीच करू शकलं नाही. ह पण एक आहे, तोय बी मौन राहिला. जेव्हा प्रत्यक्ष देवाला उभं केलं, हा आहे का तो, तेव्हा म्हणते असा असते बा, पण हाच आहे याची गॅरंटी नाही. वेद जाणू गेला तो पुढे मौनावला, आणि ते गुह्य तुझला प्राप्त कैसे. वेदाला जर देव कळला नाही, वेदाला नाही कळला अंत पारयाचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदाने वर्णन करूनही जसं एखादी मुलगी लग्न झाल्यानंतर घरी आली आणि घाई घाई कोरोनात लग्न केल्यामुळे कोण्या मैत्रिणीला बोलावलं नाही, आणि तिच्या मैत्रिणी आल्या, का गं म्हणे आम्ही काय जास्त खाल्लं असतं का तुझ्या लग्नात, बोलवलं नाही मला, आणि कुठे आहे आता बैठकीत दहा बारा माणसं बसलेले होते, आणि कुठे आहे तुझा पती, ते म्हणे इशारा करते. हो तो आहे का फटक्यावाला म्हातारा माणूस, हो वाघासारखी गुरगुरली, आणि तो आहे का म्हणे धोतर नेसलेला, हम्म हा. मग असं करता करता जेव्हा प्रत्यक्ष तो आहे का सूटबुटवाला, मग तिनं हो म्हणावं का नाही, ते खाली पायानं माती उकरून झाली, म्हणजे मौन झाली. समजून चला हाच तिचा पती आहे. तसं वेद भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन करतोय महाराज, करतोय, पण जेव्हा प्रत्यक्ष भगवंताला पाहतो ना मौन राहतो. एवढा अधिकार त्या भगवंताचा. ज्ञानोबाराया त्याला नमस्कार करता. जय जय स्वसंवेद्या. कोण आहे तो? प्रत्येक संवेदनशील आहे, प्रत्येकाच्या हृदयात लपलेला आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये वास करतोय. याचा अर्थ नमस्कार केला कोणाने? झोपले काय? नमस्कार तुम्हा आम्हाला केला, कारण तैसा हृदयामध्ये मी असता सर्वसुखाचा. प्रत्येकाच्या हृदयामध्ये जे आत्मतत्व आहे त्या आत्मतत्वाला जे सगुण झालेलं आहे, जे रूपाला आलेलं आहे, त्या भगवंताला अर्थात आत्मस्वरूपाला नमस्कार करतो. जे ज्ञानेश्वरी वाचतात त्याला नमस्कार करतो. आहे का नाही? आहे का नाही? अरे पसायदान आहे ना, काय म्हणते पसायदान?